अतिशय बालवयामध्ये पांडुरंगा तू माझ्या घरी दिवाळीला चल, काय भाव असेल महाराज नामदेवांचा. परमात्मा उभा आहेत विटेवर, कटेवर हात आहेत, नामदेव महाराजांकडे पाहतात कुतूहलाने. नामा अरे असं दिवाळीला चल म्हटल्याने कुठं मला दिवाळीला येता येत असतं का? देवा श्रीमंताच्या घरी जात असाल, बहुतेक माझं घर गरीब आहे म्हणून येत नसाल. नामा अरे असं नाही बाबा, अरे भक्तासाठी तर मला वाटेल तिथं जावं लागतं, पण तू बघ आज मी इथं विटेवर उभा आहे, कटेवर हात आहेत माझे, मी जर तुझ्या घरी दिवाळीला येईल तर मग इथं कोण उभा राहणार आहे? नामदेव महाराज लहान आहेत, लगेच म्हणले देवा एक काम कर, तू घरी जा दिवाळीला, मी तुझ्या जागेवर उभा राहतो. नामा अरे हे एवढं पाहिजे तितकं सोपं नाहीये. का सोपं नाही देवा? उतरा खाली, मी उभा राहतो. देवाला फारच हसायला आलं. म्हणले बघ बरं. हो म्हणले देवा मी उभा राहतो. देवालाही वाटलं नामदेवाची गंमत कराय. पांडुरंग परमात्मा विटेवरून खाली उतरले. नामदेवांना सांगितलं राहतो उभा? म्हणले हो. देवाने स्वतःचा पितांबर नामदेवांना नेसवला, गळ्यातल्या माळा वगैरे नामदेवरायांच्या गळ्यात टाकल्या, डोक्यातला मुकुट नामदेव महाराजांना परिधान केला. नामदेव महाराज आणि पांडुरंग दोन दिसतच नव्हते, अगदी सारखे दिसायला लागले. आणि नामदेव महाराज विटेवर गेले, समचरण धारण केले, सांगितलं आता हात कटेवर ठेवायचे. नामदेव महाराजांनी हात कटेवर ठेवले आणि जाताना काही सूचना करून गेलेत. जशा आता कथा झाल्यावर मी तुम्हाला सूचना करूनच जाणार आहे. माझं खरं म्हणजे या उपरी गावात जी येणं झालं ना, ते माझे मित्र बसलेत पुढे, आमचे रामेश्वर महाराज जाधव, पंढरपूरला त्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे. आणि दुसरे मला वाटतं खंडागळे महाराज, बरोबर ना राजाराम भाऊ? या दोन महाराज मंडळींच्यामुळे मला इथं या गावात येण्याचा योग आला. आपण फार प्रेमळ आहात, आपण फार भावूक आहात. आपल्या या सश्रद्ध अंतकरणाला खरं तर माझा प्रणाम, पण ज्या काही त्रुटी आहेत त्या आम्ही आपल्या लक्षात आणून देऊ. कारण माझी कलाकार मंडळी, गुणवान मंडळी फार श्रीमंत कथेत आनंद देणारी घेणारी मंडळी आहे. इकडे कीबोर्डला जे आहे ते हरिभक्तीपरायण निळकंठ महाराज काष्टे, जे महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध कथाकारांना साथ करतात, त्यांच्यासाठी छान टाळी होऊ द्या. ज्यांच्या गोड गळ्याने ही कथा श्रीमंत होत जाणार आहे ते आमचे भैरव महाराज, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा छान टाळी वाजवा. ज्यांच्या तबल्याने ही कथा आपल्याला आनंद द्विगुणित करते आहे ते आमचे माऊली महाराज, त्यांच्यासाठी एकदा छान टाळी वाजवा.
साऊंड छान लावलाय पण काही त्रुटी आहेत. तुम्हाला मला आपल्याला दोघांना मिळून ते व्यवस्थित करावं लागेल. आज पहिला दिवस आहे, थोडंसं adjustment is the best policy. <clears throat> Namdev Maharaj उभा राहिलेत आणि पांडुरंग परमात्मा सूचना करतायत, नामा आता पहाटेच्या वेळेला काकड्याला महाद्वार उघडलं जाईल, ब्राह्मण मंडळी येतील आणि मग काकड आरती सुरू होईल. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, एग एग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा. सुंदर ते धानु भेविटेवरी करकटावरी ठेवून या, नको ब्रह्मज्ञानात्मस्थिती भाव मी भक्त तू देवायसे करी, उंच नीच काही नेने भगवंत दिष्टे भाव भक्ती देखून या, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, उठा उठा प्रभात झाली चिंता श्री विठ्ठल माऊली, दिनजनाची साऊली येई धावुनी स्मरताची, तुझे निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्यवदन हासे, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. मी कोणकोणते अभंग म्हणले तर कोणते सोडलेत काकड्यावाल्याच्या लक्षात आले. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मनान पुरे धनी. नामदेवा अरे असा काकडा आरती सुरू होईल आणि काकडा झाल्यानंतर सुंदर असा लोण्याचा प्रसाद तोंडाला लावतात. तुझ्या तोंडाला पाणी सुटेल, खायचं नाही, थोडीशी जीभ बाहेर काढून चाटायचं सुद्धा नाही. त्या भिवंडीला एक संत झालेत शांताराम भाऊ महाराज जयवंत, बरं का रामेश्वर महाराज, त्यांच्या परंपरेमध्ये फार गोड अभंग म्हणतात. तू खायबा साखर लोणी माझी बाळागा, तू खायबा साखर लोणी माझी बाळागा, माझी बाळा माझी बाळा माझी बाळा माझी बाळा माझी बाळागा. कृष्णा तू खायबा साखर लोणी माझी बाळागा. आणि असा सुंदर लोण्याचा प्रसाद कृष्णाच्या तोंडाला लावतात. स्वतः देव सांगतो नामदेव यांना, लोण्याचा प्रसाद तोंडाला लावतील पण खायचा नाही.
नंतर पेढा तोंडाला लावतील, खायचा नाही. सगळ्या सूचना दिल्या आणि पुन्हा सांगितलं, जर एखादी माशी आली आणि जर पेढ्यावर बसली तर तुला वाटेल आता माशी हाकलावी का काय, हात वर घ्यायचा नाही. अटेन्शन, दोन हात जे कटेवर आहेत ते हल्ले नाही पाहिजेत. जर बुक्का लावताना डोळ्यात गेला तर पापणी हलवायची नाही, अंग थरथर कापायचं. नामदेवराय म्हणले, देवा एवढं अवघड आहे. म्हणले मग मी उगाच सहन करतोय का? अरे पण मग कशासाठी उभा राहिला? म्हणले त्या पुंडलिकाचे उपकार आहेत, तया पुंडलिके केला उपकार, त्याच्यासाठी उभा आहे. बर ठीक आहे देवा, राहतो म्हणले उभा. आणि नामदेव महाराज उभा राहिले, सुंदर दिसायला लागले. आणि स्वतः पांडुरंग परमात्मा नामदेव महाराजांच्या घरी दिवाळी करता आले हो. आणि देव आल्यानंतर काय आनंद असेल महाराज. असा दिवाळीचा सण यावा आणि स्वतः विटेवरच्या मालकाने आपल्या घरात दिवाळीच्या निमित्ताने यावं, केवढा आनंद असेल महाराज. युगानुयुगे लोक तपस्या करतात, साधना करतात, पुण्य कमवतात, परमात्म्याचं दर्शन आम्हाला दुर्लभ आहे. नामदेव महाराजांचं काय भाग्य असेल, स्वतः देव दिवाळीच्या सणाला घरात आला. गोणाई मातेने पाट टाकला, देवा या देवा बसा. विटेवरच्या मालकाला बसवलं. गरम पाणी केलं होतं, गरम पाण्याने पांडुरंगाला स्नान घातलं, उटणं अंगाला लावलं. काय जी परिस्थिती असेल नामदेव महाराजांच्या घरातली, त्यानुसार परमात्म्याची सगळी सोय चालली आहे. आणि देवाला जेव्हा आंघोळ घातली जाते ना महाराज, गोणाई माता दामू शेट्टी जेव्हा आंघोळ घालतात तेव्हा देव स्वतःच्या घरातली दिवाळी समृद्ध करण्याकरता सगळी लोक प्रयत्न करतात. जगाची दिवाळी चांगली व्हावी म्हणून विश्वाचा मालक परमात्मा रोज सगळ्यांची काळजी घेतो, पण त्या देवाला दिवाळी करता घरी बोलवावं ही इच्छा मात्र या जगात फक्त नामदेव महाराजांना झाली. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये. हजारो लाखो कोट्यावधीमधून कुणीतरी असा एखादाच असतो महाराज का ज्याच्या घरात देवाला दिवाळीला बोलावलं जातं. आणि मग सुंदर असं स्नान देवाचं झालं. गोनाईने उठणे केले, दामा शेटीने न्हाणिले, स्नान झालं. देवाचं अंग पुसण्याकरता त्या घरात काही रेशमी वस्त्र आहेत का आपल्या घरातल्यासारखा टॉवेल आहे, काय होतं महाराज?
पदर माथ्याचा काढिला, बाळ नंदाचा पुशिला. देवाचा अंग पुसला, देवाच्या डोळ्यातून अश्रू येतात. हाती घेऊनी पंचारती, चक्रपाणी ओवाळती, देव जेवणी तृप्त झाले, दासी जनीने विडे दिले. आणि एवढा सुंदर दिवाळीचा आनंद परमात्म्याला नामदेव महाराजांच्या घरात दिला. दिवसभर नामदेव महाराजांच्या घरात देव राहिले आणि आठवण झाली, नामा एकटाच उभा आहे दिवसभर. काय तिकडं केलं असेल माहिती नाही, म्हणून देव आले, घाईघाईने आले. रात्र झाली होती, शेजारतीची सगळी पूजा वगैरे होऊन महाद्वार बंद झालं होतं आणि देव निघाले. रुक्मिणी मातेने पंचपक्वान्नाचं जेवणाचं ताट केलं देवाकरता आणि देवाच्या समोर आले. अहो भूक लागली असेल ना, उतरा खाली. नामदेव महाराज म्हणले, देवाने सूचना दिल्या होत्या काकड्यावाले येतील, हे करायचं नाही ते करायचं नाही, पण रात्री रुक्मिणी माता येईल हे सांगितलंच नव्हतं. त्यामुळे नामदेवराय कन्फ्युज. आता बरं दिवसभर उभा राहिल्यामुळे पायही दमले होते आणि पोटातही कडाक्याची भूक लागली होती, कावळे ओरडत होते आणि पंचपक्वानाचं ताट रुक्मिणी मातेच्या हातात होतं. लगेच वाटलं उतरावं, पण देवाने सांगितलं होतं उतरायचं नाही. आणि रुक्मिणी माता तर म्हणते, अहो उतरा खाली. तिला काय माहिती विटेवर कोण उभा आहे. तोंडाला पाणी सुटलं, काय करावं काय करावं. आणि तेवढ्यात मागच्या दरवाज्यातून परमात्मा आले. रुक्मिणी मातेने बघितलं तर विटेवर उभा आहे तो पांडुरंगच आहे आणि इकडे पांडुरंगच आहे. आता खरा पांडुरंग कोणता? आणि मग देव स्वतः हसले आणि म्हणले, रुक्मिणी ओळखलं का? आईसाहेब म्हणल्या, नाही ओळखलं. अगं नामा आहे, नामा आहे. रुक्मिणी मातेने बघितलं, म्हणले हो. म्हणले हो, कशावरून? म्हणले अगं मीच उभा केलंय त्याला. फार हट्ट करत होता देवा, माझ्या घरी दिवाळीला चला, माझ्या घरी दिवाळीला चला. मग गेलो. म्हणले मग आज दिवसभर? म्हणले आज उभा होता. आणि मग देवाने सांगितलं, नामा ये खाली. असं पटकन बसले. आई अगं फार दमलो ग, काय तुझ्या नवऱ्याची कमाल आहे, 28 युगांपासून उभा राहतोय, हू नाही का चू नाही, कोणाची तक्रार नाही, कसं सहन करत असेल देव माहिती नाही. देवा काय कृपा आहे बाबा तुझी आणि काय भाग्य महाराज. नामदेव महाराजांच्या घरात पांडुरंगाची दिवाळी झाली आणि नामदेव महाराजांची खरी दिवाळी विठ्ठल रुक्मिणीने केली. स्वतः देवाने आणि रुक्मिणी मातेने नामदेव महाराजांना बसवलं, पंचपक्वानाचं ताट समोर ठेवलं आणि दोघांनी स्वतःच्या हाताने नामदेव महाराजांना जीव घातलं. काय दिवाळी असेल महाराज, काय आनंद असेल.
आणि म्हणून अशा या पवित्र दिवाळीच्या या उत्सवात आपण आहोत. या संत महापुरुषांची सुद्धा ही दिवाळी आहे. तुकोबाराय सांगतात दसऱ्या दिवाळीच्या रूपकातून, ज्या दिवशी संत महापुरुष आमच्या घरात येतील तो दिवस आमच्यासाठी दिवाळी आहे, दसरा आहे. दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, अमूप जोडिल्या पुण्याच्या राशी, पार त्या भाग्यासी नाही लेखा. माऊलींनी सुद्धा दिवाळी सांगितली आम्हाला. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. आपल्या अंतकरणामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये जो अविवेक आहे त्या अविवेकाची काजळी नष्ट व्हावी आणि विवेकरूपी दिवा आपल्या जीवनात लागावा, आणि ही खऱ्या अर्थाने दिवाळी आहे. म्हणून या दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आपण या कथेला उपस्थित आहात. पुनश्च एकदा सगळ्यांना अभिवादन करतो. परमात्मा पंढरीनाथाची, पांडुरंगाची ही कथा आपण सर्वजण श्रवण करण्याकरता पहिल्या दिवसाच्या निमित्ताने उपस्थित आहात. महाराज, ही कथा नेमकी कोणी सांगितली, कोणाला सांगितली, या कथेचा संदर्भ नेमका कोणता? पद्मपुराणामध्ये 32 अध्याय पांडुरंग महात्म्याचे आलेले आहेत. विष्णू पुराणामध्ये 6 अध्याय या पांडुरंग महात्म्याचे आलेली आहेत. आणि पद्मपुराण, स्कंद पुराण आणि विष्णू पुराणाच्या आधाराने पांडुरंगाची कथा, त्याचा संदर्भ उचलून नामदेव महाराज, तुकोबाराय, निळोबाराय आदी संतांनी ही कथा आपल्या पुढ्यात मांडली आहे, जिचा विचार आपण या 7 दिवसात करणार आहोत. राम विजय, पांडुरंग प्रताप आदी जे काही ग्रंथ आहेत ते श्रीधर स्वामी नावाच्या महान कवींनी रचना केलेली आहे. आणि त्या श्रीधर स्वामींनी हे पांडुरंग महात्म्य गायले, त्याचे 32 अध्याय आहेत, ज्याचा काही संदर्भ आपण या विठ्ठल कथेच्या निमित्ताने घेतोय. पांडुरंगाष्टक नावाचा एक अतिशय गोड ग्रंथ श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांनी तयार केलेला आहे. आणि त्या पांडुरंगाष्टक नावाच्या ग्रंथाचाही काही संदर्भ आपण या कथेच्या निमित्ताने घेतो आहोत. आणि पुंडलिकरायाचं स्वतंत्र चरित्र चिंतन हे आपल्या वाचनात असेल, कोणाच्या नसेल मला कल्पना नाही, त्याचाही आधार घेऊन ही कथा आपण नटवत आहोत. <clears throat> कथा सुख करी, कथा दुःख हरी. कथा सुख करी, कथा दुःख हरी.
कथा सुख करी, कथा दुःख हरी. कथा सुख करी, कथा दुःख हरी.
कथा सुख करी, कथा दुःख हरी. हरी कथा सुख करी, कथा दुःख हरी.
कथा सुख करी, कथा दुःख हरी.
वारकरी मंडळींनी गायला हरकत नाही, भजनी मंडळ आपण म्हणू शकता. कथा सुख करी,
कथा सुख करी, कथा दुःख हरी.
कथायाची बरी, कथायाची बरी विठोबाची. कथा सुख करे, कथा दुःख हरी. कथा सुख करे, कथा दुःख हरी.
कथायाची बरी, कथायाची बरी विठोबाची.
वा
कथा सुख करी, कथा दुःख हरी. कथा सुख करी, कथा दुःख हरी.
वा वा. महाराज काय करते पांडुरंगाची कथा? ही कथा आम्ही का श्रवण करावी?